सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील बाभुळगाव येथे हरिश्चंद्र बाराते यांना खोदकाम करत असताना मुघलकालीन तांब्या धातूची दोनशे तीन नाणी सापडली आहेत. दरम्यान ही नाणी उपकोषागार येथे शासकीय कस्टडीमध्ये जमा करण्यात आली आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील बाभुळगावमध्ये हरिश्चंद्र रामलिंग बाराते यांना तांब्या धातूची नाणी सापडली आहेत. बाभुळगाव गावामध्ये सुतार नेट या ठिकाणी ग्रामपंचायत हद्दीमधील पाणीपुरवठ्याच्या सार्वजनिक नळापासून गौतम आगलावे यांची पाणीपुरवठा करणाऱ्या नळाच्या पाईपलाईनचे काम बाराहाते हे करत होते. त्यावेळी खोदकाम करत असताना मुघलकालीन तांब्या धातूची दोनशे तीन नाणी त्यांना सापडली आहेत. ज्यावेळेस बाराते खोदकाम करत होते त्यावेळेस त्यांना दगड आहे म्हणून त्यांनी तो बाहेर काढला असता त्यांना जुन्या काळातील नाणी असल्याचा अंदाज आला आणि त्यांनी ती नाणी स्वच्छ धुवून घेतली. तेव्हा ती नाणी मुघलकालीन काळातील असल्याचं समजतंय आणि त्यांनी लगेच बार्शी येथील तहसील कार्यालयामध्ये दूरध्वनीवरून सर्व माहिती सांगितली आहे. त्यानंतर नायब तहसीलदार एम एम भोये आणि लिपिक एन डी लांडगे यांनी त्या ठिकाणची पाहणी केली आहे आणि खोदकाम करणारे श्री हरिश्चंद्र बाराते आणि ज्यांचे काम चालू होते ते गौतम आगलावे यांच्याकडनं मुघलकालीन दोनशे तीन नाणी ताब्यात घेतली आहेत आणि ही सर्व नाणी उपकोषागार येथे शासकीय कस्टडीमध्ये जमा करून घेऊ असे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी सांगितले आहे.
खोदताना पाईपलाईन खोल पाईपलाईन खोदताना तांब्याची नाणी द दगडासारखा गोळा होता, जाड लागला म्हणून मी खाली टाकला. हो, त्याची नाणी झाली. नाणी झाली असताना ती गोळा केली आणि मग म्हणजे नाणी कशाची आहे ती बघितली, ते तांब्याची निघाली. तांब्याची निघाली की म्हणलं आपण पुरण जमा करावी म्हणून म्हणून ते.
मी भोईम नायब तहसीलदार बार्शी. आज बाभुळगाव तालुका बार्शी येथील हरिश्चंद्र रामलिंग बा बाराते हे नळ कनेक्शनचं खोदाई करीत असताना त्यांना सार्वजनिक जागेमध्ये तांब्याची दोनशे तीन नाणी सापडली. त्या अनुषंगाने ऑफिसमध्ये हे आल्यामुळे आम्ही तिथे जाऊन सदरची नाणी ताब्यात घेतलेली आहे. सदरची नाणी आम्ही ही जिल्हा कोषागार कार्यालयात आपल्या कोशा ह्यांच्याकडे दिलेली आहे, कोषागार कार्यालयात दिलेली आहे. सदरची कोषागार कार्यालयातून ती यादी पुरातन विभागाकडे सुपूर्द करण्याची आम्ही त्याची ही करत आहोत.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.